नमस्कार, माझ्या यूट्यूबवरील सगळ्या मैत्रिणींना आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की जी मला सांगावंसं वाटलं आणि राहुलंच नाही की बाबा ह्या गोष्टी सांगायला आपण उशीर नाही करायला पाहिजे. मी माझ्या बहिणीच्या लग्नाला गेले होते आणि एक दिवसातच मला माघारी यायचं होतं. म्हणजे आदल्या दिवशी गेले, संध्याकाळची वेळ झाली, थांबले वगैरे आणि दुसऱ्या दिवशी लग्न झालं आणि निघालो आम्ही. जाताना मी एस टीनंच गेले होते आणि रिटर्न एस टीनंच आले. घरची गाडी होती, परंतु मीच म्हटले की नको, एक दिवसाचा प्रवास आहे आणि कशाला उगीच हे करायचं. आणि ड्रायव्हर आपला घेऊन गेलं की त्याच्या थांबण्याची वगैरे सोय करावी लागते, आपल्याला गैरसोय होते, म्हणजे आपल्याला पण कम्फर्टेबली तिथं हे करता येत नाही. म्हणून मी म्हटलं की मी बसने जाते आणि बसने जाण्याचा आनंद थोडासा वेगळाच असतो. ज्या बसने प्रवास करतात आणि असं वाटतं की आपल्याला अर्ध तिकीट आहे आणि कशाला आपण आपल्या गाडीला प एवढे पैसे घालवायचे, हा पण एक डोक्यामध्ये आपल्या हे असतो. मग त्यामुळे मी बसनं प्रवास करण्याचा विचार केला आणि परत येत असताना थोडंसं माझं गाव जवळ यायच्या एक ते पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती असं झालं की बस एका ठिकाणी अचानकच थांबली. आमच्या काही दोन मिनटं लक्षातच आलं नाही बस अशा आधीमध्ये का थांबवली. तरी मी माझ्या लक्षातच येत नव्हतं, परंतु एक मुलगी होती जी की कुठलंही गाव नसताना मध्येच ती थांबली होती. तिची काहीतरी काम असेल वगैरे, तिथे थांबली असेल. माझ्या एक क्षण विचार डोक्यात आला की आपण हा क्षण आहे तो शूट करायचा का, परंतु असा विचार केला की बाबा प्रत्येकाचं प्रायव्हेट आयुष्य असतं आणि ते आपण आपल्या ह्याच्यामध्ये दाखवणं चुकीचं आहे किंवा आपल्या थोडंसं काय म्हणतात, जर समजा मी दाखवलं असतं तर ते मला लाईक कमेंट्स मिळाल्या असत्या आणि ते माझं चांगलं झालं असतं. परंतु प्रत्येकाचं प्रायव्हेट आयुष्य आहे, कुणाला स्वतःला दाखवायला नाही आवडत आणि आपण त्यांना न विचारता त्यांचं दाखवणं हेही चुकीचं आहे. म्हणून मी म्हटलं की आपण हा क्षण आपण बोलून प्रत्येकाला सांगूया. तर असं झालं की त्या मुलीसाठी कंडक्टरने गाडी थांबवली होती आणि ती आतमध्ये आली. तिच्याकडे बघितल्यानंतर ती खूप कॉन्फिडंट वाटत होती आणि मला असं वाटतं की ती बहुतेक जॉब करत असावी आणि तिच्या कामाच्या निमित्ताने ती तिथे उभी राहिली असावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला कौतुक कुणाचं वाटलं तर त्या एस टी कंडक्टरचं आणि ड्रायव्हरचं. त्यांनी मुलगी बघून बस थांबवली आणि तिला आतमध्ये घेतलं आणि ती आतमध्ये आल्यानंतर तिला बसायला जागा नव्हती आणि माझं गाव जवळच आलं होतं, मला उतरायचं होतं. त्याच्यामुळं मी माझ्या मुलींना सांगितलं की थोडंसं तिला जागा करून द्या आणि ती तिथे बसली. सांगण्याचा उद्देश हाच होता किंवा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की प्रत्येक एस टी ड्रायव्हरनं किंवा कंडक्टरने किंवा आपली प्रायव्हेट जरी गाडी असेल आणि तुम्हाला जर अशा संध्याकाळच्या वेळी जवळजवळ आठ साडेआठच्या दरम्यानचा वेळ होता आणि अशा संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला एखादी मुलगी दिसत असेल आणि तुम्ही तिची मदत करू शकत असाल तर नक्की मदत करा. आणि मुलींना सेफ्टी ठेवण्याचा किंवा त्यांना एक सेक्युअर फील करण्याचा प्रयत्न करत जा. मला खरंच काल त्या एस टी कंडक्टरचं आणि ड्रायव्हरचं खूप कौतुक वाटतं आणि मला असं वाटत होतं की त्यांना धन्यवाद म्हणावं की त्यांनी केलेल्या कार्याबद्दल. आणि मी खाली उतरताना त्यांना thank यूही म्हटलं की तुम्ही त्या मुलीची मदत केल्याबद्दल. त्यांनी माझ्याकडे बघून स्माईल केली आणि मी आले. म्हणजे हा प्रसंग खरंच खूप छान आहे. आपण प्रसंगावधान दाखवणे किंवा मुलींना मदत करणं ही गरज आहे. सगळेच लोक सारखे नसतात. तर बाहेर ती किती जरी कॉन्फिडंट असली किंवा तिच्या कामाच्या निमित्ताने असली तरी लोकांच्या बघण्याच्या नजरा वेगळ्या असतात. त्यामुळं आपण अशा मुलींना मदत करणं गरजेचं आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल. चलो बाय.